राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव परभणी जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस. बाजार समिती परभणी, आवक पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सर्वसुंदर आहे चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड, आवक चौदा क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे, सर्वसुंदर आहे चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे परभणी जिल्ह्यातील परभणी व तसेच गंगाखेड या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. परभणी जिल्ह्यातील हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव.